श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या 22 ऑगस्टला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर पहा, प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं व्रत करून गणपती बाप्पांची पूजा आराधना करण्याला आधीपासूनच महत्त्व दिलं गेलेलं आहे. सर्व देवी देवतांमध्ये गणपती बाप्पांची चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते सर्वश्रेष्ठ मानलं जातं. संकष्टी चतुर्थीला बरेच जण व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करत असतात आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची ही चतुर्थी जी आहे तर ती श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि शंकर भगवानांचे सर्वात लाडके पुत्र हे गणपती बाप्पा आहेत आणि गणपती बाप्पांना याच दिवशी भगवान शिवशंकरांनी सर्वश्रेष्ठ देवता म्हणून वरदान दिलं होतं. म्हणून श्रावण महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी ही विशेष मानली जाते. गणपती बाप्पा हे आपल्या जीवनातील अडथळे, संकट, विघ्न दूर करणारी देवता म्हणून ओळखली आणि म्हणून प्रत्येक शुभ कार्यात प्रथम त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. ज्या व्यक्तीला आपल्या जीवनातील संकट, अडचणी हे दूर करायचे आहेत तर त्यांनी गणपती बाप्पांची जी संकष्टी चतुर्थी आहे तिचे व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करण्याचा सल्ला हा दिला जातो. तर पहा, सर्व पुराणामध्ये सांगितलेलं आहे की गणपती बाप्पांचं एक वर्ष मनोभावे जर आपण व्रत केलं तर सर्व संकट, अडचणी ह्या दूर होऊन जातात आणि त्या व्यक्तीची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. तर पहा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतात आणि म्हणून या दिवशी व्रत आणि उपाय जर आपण केले तर आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. गाईला आपल्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. जर आपण ह्या श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गाईला ही वस्तू जर खाऊ घातली तर आपल्या कितीही कठीण इच्छा असू द्या त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यभर धन धान्य कमी पडणार नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात पण त्या पूर्ण करण्यासाठी आपण खूप कष्ट मेहनत करतो परंतु त्या पूर्ण होत नाही. तर पहा, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. तर पहा, आपण खूप कष्ट मेहनत करतो परंतु आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाही. यासाठी आपल्याला नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. आपले कष्ट मेहनत तर आपण करायचीच आहे परंतु त्याबरोबर आपल्याला जर नशिबाची साथ मिळाली तर आपल्याला आपल्या कोणत्याही इच्छा असू द्या त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ही नशिबाची साथ मिळण्यासाठी असे प्रभावी जे उपाय आहेत तर ते आपल्याला अशा विशिष्ट तिथींना करायचे असतात. त्याचबरोबर हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये कधीही धनसंपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा हा येतो, परंतु आलेला पैसा हा टिकून राहत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गातून घरातून पैसा हा निघून जातो. आपल्याला आर्थिक समस्या ह्या जाणवत असतात. म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपण काही काम करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला अडथळे निर्माण होत असतील, म्हणजे एखादं काम तुमचं भरपूर दिवसापासून अडलेलं आहे आणि ते पूर्ण होत नाहीये. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची सर्व अडलेली कामे, अडलेला पैसा हा सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर परत मिळेल. तर पहा, तुमची सर्व कामे जी आहेत तर ती पूर्ण होतील आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश प्राप्त होईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे. उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. यानंतर तुम्हाला देवघरातील तुमच्या घरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर गणपती बाप्पावर तुम्हाला पाण्याने किंवा मग पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. जर तुम्ही शुद्ध पाण्याने हा अभिषेक केला तर तुम्हाला ते पाणी तीर्थ म्हणून सर्वांनी ग्रहण करायचं आहे. आणि अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत हा अभिषेक करू शकता. नंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ तुम्हाला पुसून आपल्या देवघरामध्ये त्यांना स्थापन करायचं आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा फूल वाहून तुम्हाला त्यांना धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यांच्या आवडीचं जे लाल जास्वंदीचं फूल आहे तर ते त्यांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वा देखील त्यांना अर्पण करायच्या आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता पहा, हे सर्व पूजा अर्चा आपली करून झाल्यानंतर जे सकारात्मक वातावरण असतं, जे प्रसन्न वातावरण असतं, तर ह्या प्रसन्न वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता पहा, तुम्हाला यामध्ये पहिला उपाय जो करायचा आहे तर तुमच्या मुलांच्या आरोग्यासाठी करायचा आहे. जर तुमची मुलं हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, मुलं तुमची सतत आजारी पडत असतील किंवा त्यांच्यावरती सतत संकट येत असतील, त्याचबरोबर काही विघ्न त्यांच्यावरती येत असतील, तर तुम्हाला काय करायचं आहे तर या श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तर गाय आणि तिच्या वासराला हिरवा चारा खाऊ घालायला लावायचा आहे. तुमचे जे मुलं आहेत तर त्या मुलांच्या हाताने तुम्हाला हा हिरवा चारा गाईला खाऊ घालायला लावायचा आहे, गाई आणि गाईच्या वासराला. असं केल्याने मुलांचं आयु आरोग्य सुधारतं आणि मुलांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती होते. हा एक उपाय तुम्ही उद्या चतुर्थीला मुलांसाठी नक्की करा. याचं कारण असं आहे की श्रावण महिन्यामध्ये गायीची सेवा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. पहा, गाईला जर आपण काही वस्तू खाऊ घातल्या तर आपल्या ज्या काही इच्छित मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, खूप प्रयत्न केले तरीसुद्धा तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या नोकरीमध्ये करिअरमध्ये तुमची प्रगती होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे? तर तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक चम्मचभर हळद टाकायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक चपाती घ्यायची आहे. थोडासा गुळाचा खडा तुम्हाला त्या चपातीवरती ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी म्हणजे तुमच्या घराजवळ 4 नंतर कुठे तुम्हाला गाय दिसेल आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे जे पाणी घेऊन गेलेला आहात तर ते तुम्हाला गायीच्या पुढच्या पायावरती टाकायचं आहे. ही जी गुळ चपाती आहे तर ती तुम्हाला तुमच्या हाताने गायीला खाऊ घालायची आहे. असं केल्याने तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश हे नक्की मिळेल. तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धीमध्ये वाढ होईल आणि तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. जेव्हा तुम्ही गायीला तेव्हा तुम्हाला ती चपाती खाऊ घातल्यानंतर गाईला दोन्ही हात जोडून तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि पहा, आपण ऐकलंच असेल की 33 कोटी देवी देवता हे गाईच्या पोटामध्ये वास करत असतात आणि जेव्हा आपण हे 33 कोटी देवी देवतांना हे खाऊ घालतो तेव्हा हे 33 कोटी देवी देव आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, तुमच्या संकट अडचणी दूर होण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हा एक उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.